नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण बिना भांडवली व्यवसाय कसा करायचा, म्हणजे आपल्याला व्यवसाय करण्यासाठी प्रत्येक व्यवसायासाठी भांडवल लागतं. असा कोणता व्यवसाय आहे की त्याच्यासाठी भांडवल लागत नाही आणि ते बिना भांडवली आपण घर बसल्या तो व्यवसाय करू शकतो अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने. कुणीही असो, व्यवसाय करण्यासाठी कुणीही असो, अगदी पार्ट टाईम तुम्हाला करायचा आहे, फुल टाईम करायचा आहे, महिला असो पुरुष असो किंवा जॉब करता करता तुम्हाला करायचा आहे किंवा जे काही कॉलेज करता करता कॉलेज स्टुडंटला हा व्यवसाय करायचा आहे, तर ह्याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एकदा तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, मला माहीत आहे की ग्रामीण विभागामध्ये जर तसं जर पाहिलं तर महिलांची खूप परिस्थिती खूपच बिकट असते आणि त्यांना काही ना काही करायचं असतं, करण्याची जिद्द असते, शिक्षण असतं, पण आपल्याला जे काही सही मार्गदर्शन करणारं कोणी भेटत नाही आणि त्याच्यासाठीच मी तुमच्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ मी बनवत आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला असं सपोर्ट करत राहीन आणि राहणारही आहे आणि राहतही आलेले आहे. मित्रांनो बघा, घर बसल्या तुम्हाला असं वाटत असेल की सोशल मीडिया आजकाल म्हटलं ना तर मोबाईल हा प्रत्येकाच्या हातात आहे, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत. मग आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत असतो, गेम खेळत असतो किंवा मग आपण इतरही काही गोष्टी त्याच्यामधून शिकत असतो. तसंच मित्रांनो हा एक पार्ट आहे की आपल्यासाठी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही घर बसल्या जर online digital marketing course जर केला तर या डिजिटलच्या मार्फत तुम्हाला खूप सारे पैसे तुम्ही कमवू शकता. मग त्याच्यामध्ये कुठलाही डिजिटलचा पार्ट असू द्या, ग्राफिक डिझायनिंग असो, रील एडिटिंग असो किंवा Instagram Facebook marketing असो, त्याच्यामधून आपल्याला घर बसल्या अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पैसे कमवता येतात. आपल्याला कुठेही हात पसरायची गरज नाही. भविष्यामध्ये आपण जर आपल्या पद्धतीने जर आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला जर वाटलं की नाही आज मला कंटाळाच आलेला आहे, आज मला काम करण्याची इच्छा नाही, तर काहीच हरकत नाही, त्या दिवशी तुम्ही बसून राहू शकता. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की नाही नाही आज मला ते काम करायचंच आहे आणि त्याच्यामधून मला काही ना काहीतरी पैसे कमवायचे आहे, तर त्या दिवशी तुम्ही काम करू शकता. हे तुमच्या मनावरती आहे. इथे कोणाचा मालक नाही किंवा कोणाचाही ब्रँड करायचा नाही, कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही. इथे फक्त आणि फक्त आपणच आपल्या बिझनेसचे मालक आहोत आणि ह्या ह्या झटपट आणि छोट्या मोठ्या व्यवसायातून आपण कधी पुढे निघून जाऊ हे तुम्हालाही कळणार नाही. फक्त एक स्वतःची जिद्द ठेवा आणि या जिद्दीनेच पुढे जा, हाच तुमच्यासाठी खरा तर आजचा माझा मोटिवेशनल व्हिडिओ असणार आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येकाचं म्हणजे हां ठीक आहे, माझं शिक्षण नाही आहे किंवा मग याच्यामध्ये मला काही माहिती नाही आहे, नॉलेज नाही आहे, ठीक आहे, काहीच हरकत नाही. बघा, आपल्याला माहिती घेण्यासाठी किंवा नॉलेज घेण्यासाठी आपण काहीतरी तडजोड केलीच पाहिजे ना. ज्या वेळेस आपल्याला बघा एखादा पाण्यातला मासा असतो आणि त्या पाण्यातल्या माशाला जर बाहेर काढला आणि जमिनीवर सोडलं तर मला सांगा तो जगेल का? तो किती तडफडेल. मग त्याच पद्धतीने आपण जर असंच तडफडत राहण्यापेक्षा किंवा असंच आपलं जीवन विचार करण्यामध्ये घालण्यापेक्षा जर तुम्ही या डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती येत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमचा मार्ग नक्की सापडेल. जसं की पा त्या माशाला कुठेतरी पाणी शोधायचं आणि त्याला त्याचं जीवन जगायचं आहे, त्याला पाण्यामध्येच त्याला त्याचं आयुष्य काढायचं आहे, तसंच आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये आपलं आयुष्य काढायचं आहे आणि जबरदस्त पैसा कमवायचा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ही मस्करी आहे किंवा टाइमपास आहे तर बिलकुल नाही आहे. तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की टाइमपास हा शब्द तर माझ्या आयुष्यात नाहीच नाही आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामधून काढून टाका की आपण सहज म्हणतो नाही यार आम्ही टाइमपास म्हणून हे करत आहे किंवा टाइमपास म्हणून हे पाहत आहे किंवा टाइमपास म्हणून आम्हाला शिकायचं आहे, तर असं जर विचार असेल तर तुम्ही आयुष्यभर टाइमपास करत राहणार. आणि जर तुम्ही तोच विचार कुठेतरी आपल्या भविष्यासाठी जर त्याला अंमलात आणत असेल तर तो टाइमपासाचा कधी तो आपल्याला पैसे कमावून देणारा पास होईल ते कळणारही नाही. माझ्या बाबतीत तेच झालेलं आहे. तुम्हाला जर तसं घडायचं असेल तर तुम्ही नक्कीच सक्सेसफुल होणार माझ्यासारखे. आज बघा, मला नव्हतं वाटत की मी डिजिटल ट्रेनर होईल किंवा मी digital marketing शिकल किंवा मी इथपर्यंत येईल, असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण शेवटी माझी वेळ बदलली ना, तर मी बदलवली ती वेळ, तर तुम्ही सुद्धा तुमची वेळ बनवा, बदला की तुमचा व्यवसाय कोणताही असू द्या, तुम्हाला जे व्यवसाय जो व्यवसाय करण्याची आवड आहे त्या व्यवसायाकडे तुम्ही वळा. तिथे असं नका म्हणू की आमचं शिक्षण नाही, आम्हाला काही माहिती नाही, आम्ही सुशिक्षित नाही, आमची भाषा ग्रामीण आहे, असो काही हरकत नाही. आपल्याला जसं असेल तसं कोणी नावं का ठेवीना काहीच फरक पडत नाही. नावं ठेवणारे काय, नावं ठेवणारे बसलेलेच असतात, ते जगूनही देत नाही, मरूनही देत नाही. त्याच्यामुळे असा विचार नाही करायचा की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, जगायचं आहे की मरायचं आहे. दुसऱ्यांचा विचार नाही करायचा, आपल्याला स्वतःचा विचार करायचा. आपल्याला आपली लाईफ बदलायची आहे, आपलं भविष्य कुठेतरी घडवायचं आहे आणि आपल्याला आपल्या भविष्यामध्येच आपल्याला कुठेतरी एक आपला रस्ता आणि मार्ग मोकळा शोधायचा आहे आणि तो कुठे मिळणार आहे, फक्त आणि फक्त डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहे. कोणताही व्यवसाय करा तुम्ही, घर बसल्या करा. तुम्हाला अगोदर मी वेळोवेळी सांगत आले की आपल्याला जर पार्ट टाईम करायचे तर पार्ट टाईम करा.
तर असो, काही हरकत नाही, हे सगळं मी सांगितलेलंच आहे ऑलरेडी. तर मित्रांनो, तुम्ही नक्की ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती या. स्वतःचा बिझनेस का कोणताही बिझनेस असू द्या, तो प्लॅटफॉर्मवरती येऊन तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जा, रन करा आणि कुठेतरी पैसा कमवा. बघा, कोणी कोणाला देत नाही, कोणी कोणाला घेतही नाही. आता बघा, माझ्याकडे जे मार्गदर्शन होतं मी तुम्हाला सांगत आलेले आहे वेळोवेळी, कारण जसं की आपल्या बाबतीत घडलं तसं दुसऱ्यांच्या बाबतीत घडू नये. आपल्याला सही मार्गदर्शन करणारं कोण नव्हतं, आपला खूप वेळ वायाला गेला आणि खूप शोधाशोध करावी लागली. तुमच्या बाबतीत असं होणार नाही, कारण मी तुमच्यासोबत असल्यामुळे तुमच्या बाबतीत असं होणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही ह्या एकदम कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये स्वतःचं business marketing करा, डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःचा कुठंतरी एक कुठंतरी एक स्वतःचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करा, स्वतःचं नाव जगासमोर आपल्या महाराष्ट्रासमोर घेऊन जा. असं राहा की गावामध्ये चार लोकांनी ओळखण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक घरातल्या व्यक्तीने मला ओळखलंच पाहिजे. ही जिद्द आपण आपल्याकडे ठेवली पाहिजे, तेव्हाच आपण पुढे जाणार आणि सक्सेस होणार. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच वेळोवेळी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. खूप सारे कमेंटही येतात, त्यांच्याही जे काही त्यांचे जे व्हिडिओ आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती मला काही ना काहीतरी पुढे मांडायचं आहे आणि त्यांचेही प्रश्न मला सॉल्व्ह करायचे आहे. तुम्हालाही असं काही डिजिटलच्या बाबतीत वाटत असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या प्लॅटफॉर्मला एकदा तरी भेट द्या. चला मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.